नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 26 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. उदगीर बाजारभाव: सोयाबीन 4100 रुपये क्विंटल, लाल तूर 6500 ते 6200 रुपये क्विंटल, पांढरी तूर 6500 ते 6200 रुपये क्विंटल, मूग नवीन 4000 ते 6500 रुपये क्विंटल, उडीद 3500 ते मित्रांनो 3500 ते 7400 रुपये क्विंटल, चणा 5200 ते 5400 रुपये क्विंटल, करडई 5600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर येथील व तसेच उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.